नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता 8वीचा मराठी या विषयाचा आम्ही हवे आहोत का याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूया. प्रश्न 1, पुढील वाक्य कोणत्या प्राण्याच्या संदर्भात आहे, त्या प्राण्याचे नाव लिहा. अ, जन्मापासून आंधळी आहे ती, तर इथे मांजरीसाठी ते वापरला. आ, सावरीच्या कापसाचे जणू मऊ मऊ गोळेच, तर ही कशाची पिल्लं सांगितले, तर कुत्रीचे. प्रश्न 2, आकृत्या पूर्ण करा. अ, मांजर विभागात मांजरांसाठी असलेल्या विविध सोयी, तर स्वच्छ खोली, प्रकृतीचा चढ उतार दाखवणारा तक्ता, 2 बशा पाणी पिण्यासाठी व खाण्यासाठी व मऊ मऊ अंथरूण. आ, लेखिकेचे लक्ष वेधून घेण्यासाठी मांजरांनी केलेल्या कृती, तर काही मांजरं जाळीवर नाक घासू लागतात, काही नखांनी जाळ्या करवडू लागतात, मियाव किंवा किनाऱ्यावर आवाज कलकलाट करतात, प्रत्येक डोळ्यांतून सांगायचे कुरवाळून मला. माणसांसारखी मांजरीची दवाखान्यात घेतलेली काळजी, स्वच्छ खोली आणि प्रत्येकाजवळ प्रकृतीतील चढ उतार दाखवणाऱ्या भिंतीवर लावलेला तक्ता होता. ई, डोळे न उघडलेल्या कुत्र्याच्या पिलाची वैशिष्ट्ये, तर पिलं पांढरी पिलं पण आई तपकिरी, ठिपक्या ठिपक्यांची, सावरीच्या कापसासारखी जणू मऊ, इवल्या शेपटी लालसर ओली नाक आणि पोटातून येणारा कुईकुई आवाज. प्रश्न 3, सर्वच प्राणी माणसाच्या प्रेमासाठी भुकेले असतात, हे विधान पाठाद्वारे पटवून द्या. उत्तर, लेखिका प्राण्यांच्या इस्पितळात गेल्या होत्या. जेव्हा त्या मांजराच्या विभागात गेल्या तेव्हा खोलीतून सर्व मांजरे कलकलाट करू लागली. त्यांचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न प्रत्येक मांजर करू लागले. लेखिकेने जाळीतून बोट घालून त्यांना खाजवले, कुरवाळले तेव्हा मांजरीचे समाधान झाले. यातून मांजरे माणसाच्या प्रेमाची भुकेली होती हे कळून येते. लेखिका परत फिरल्या तेव्हा मांजरे खिन्न झाली. इस्पितळात मांजरांना एकटेपणा वाटत असावा. एका जन्मापासून आंधळ्या मांजरीला लेखिकेने प्रेमाने कुरवाळले व थोपटले, तशी ती प्रेमाने गुरगुर करून लागली. या सर्व प्रसंगातून असा निष्कर्ष निघतो की सर्वच प्राणी माणसाच्या प्रेमासाठी भुकेले असतात. खेळूया शब्दांशी. अ, कंसातील शब्दसमूहाचा वाक्यातील रिकाम्या जागी वापर करून वाक्य पुन्हा लिहा. लक्ष वेधून घेणे, आवाहन करणे, निभाव लागणे. अ, सुधाकरचा कबड्डीच्या सामन्यात आपल्या मित्रासमोर काहीच निभाव लागला नाही, हे त्याचे उत्तर आहे. चिमुकली मिताली आपल्या आवाजाने सगळ्यांचे लक्ष वेधून घेते आणि पोलिसांनी गावकऱ्यांना मदतीसाठी आवाहन केले. आ, दिलेल्या शब्दापुढे कंसातील विरुद्धार्थी शब्द लिहा. इवले, शांत, खरखरीत. रागीट विरुद्धार्थी शब्द आहे शांत, मोठे, इवले, मऊ मऊ, खरखरीत.
जोड शब्द लिहा. चढ, उतार, अंथरून, पांघरून, इकडून तिकडून, आले गेले. विचार करा व सांगा. प्रश्न 1, आम्हाला तुमची गरज आहे, तुम्हाला आम्ही हवे आहोत का? या वाक्यातून तुम्हाला प्राण्याबाबतची जाणवणारी संवेदनशीलता तुमच्या शब्दात व्यक्त करा. उत्तर, परळच्या जनावरांच्या इस्पितळात लेखिकेने वाचलेला आम्हाला तुमची गरज आहे, तुम्हाला आम्ही हवे आहोत का या वाक्यातून प्राण्याचे हे प्रेमासाठी आसुरलेले असणे व्यक्त होते. या वाक्यातून जणू काही हे प्राणी माणसाला आवाहन करत आहेत, आमच्यावर प्रेम करा, माया करा अशी जणू विनंती करत आहेत असे वाटते. ही प्राण्यांमधली संवेदनशीलता, प्रेमाची ओढ हे वाक्य समर्पकपणे व्यक्त करते. प्रश्न 2, लेखिकेने अनुभवलेली इस्पितळातील प्राण्याची दुनिया तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, लेखिकेने प्राण्यांच्या रुग्णालयाला भेट दिली. कुत्रे आणि मांजरीचे विविध प्रकार पाहिले, सुविधा पाहिल्या. प्रत्येक प्राणी प्रेमासाठी आतुरला होता. काही रागवले होते तर काही शांतपणे पेशंटच्या भूमिकेत बसले होते. भरतने सर्व हॉस्पिटल दाखवले आणि चांगली माहिती दिली. तिथून निघताना लेखिकेला वाटले की तिला आज वेगळेच जग दिसले. लिहिते होऊया. प्रश्न 1, पाऊस कोसळत असताना एक छोटे कुत्र्याचे पिल्लू दाराशी येऊन बसले आहे. अशा वेळी तुम्ही काय कराल ते लिहा. उत्तर, पाऊस पडत असताना एक लहान पिल्लू दारात बसले आहे. अशा वेळी मी त्या पिल्लाला माझ्या सोबत घेईन. प्राणीप्रेमी असल्याने मला प्राण्यांबद्दल विशेष प्रेम आहे. माझ्या घराजवळ एखादे लहान पिल्लू आले तर मी त्याला बाहेर राहण्यासाठी जागा देईन. मी त्याला खायला बिस्किटे आणि दूध देईन. अशा प्रकारे मी पिल्लाला आपुलकीने वागवेन. भाषा सौंदर्य. खालील म्हणी पूर्ण करा. 1, मूर्ती लहानपण कीर्ती महान. चितावरून भाताची परीक्षा. शुंठी वाचून खोकला केला. रात्र थोडी सोंगे फार. उथळ पाण्याला खळखळट फार. दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ. झाकली मूठ 1.25 लाखाची. घरोघरी मातीच्या चुली. कोल्ह्याला द्राक्ष आंबट. अंथरूण पाहून पाय पसरावे. इकडे आड तिकडे वीर. काखेत कळसा आणि गावाला वळसा. अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट अँड शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.